नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आज आपण पाहतोय मस्त अशी वालाची लथपथीत आणि एवढी सुंदर जबरदस्त भाजी टेस्टी लागते, जी तुम्ही एक वेळ बनवाल ना तर बोटं चाकून नाही संपवूनच टाकाल, एवढी सुंदर लागते. तर बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि ही बनवली आहे घाटी मसाल्यात आणि मसाले अगदी कमी आणि कसे बनवले ते तुम्ही नक्की पहा. एवढी सुंदर लागते ना, डब्याला द्यायला, टिफिनसाठी बोलाल तरी आणि घरी खायचं म्हटलं तर गरम गरम अशी सुंदर ही भाजी लागते आणि खूप खूप तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्की ट्राय करून पहा. एवढी सुंदर लागते आणि खूप सुंदर, बघू शकता काय दिसते जबरदस्त. तर रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूयात. मी एका बाउलमध्ये मोड आलेले असे पावटे आहेत, म्हणजे वाल असतात, हे सोलून घेतलेले आहेत, त्याचे वरचे हे काढून स्लाइस काढून, तर हे आपण स्वच्छ धुवून वगैरे मी घेतलेलं आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे आपण पॅन गरम करायला ठेवलाय आणि सर्वप्रथम आपण इथे मी घालते तेल घालते. तर तेल मी अंदाजे घालते दोन चम्मचच्या अंदाजे. तेल गरम झाले तर इथे मी घालते एक चम्मच जिरे, लसूण ठेचलेला आहे, थोडीसा कढीपत्ता हलवूया एकदा. इथे घालणार आहोत आपण, मी ते एक मोठा कांदा आणि एक टमाटा स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे, ते घालते. जिरे तडतडले की घालून घ्यायचे लगेच, म्हणजे करपू द्यायचं नाही आपल्याला. टमाटर आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला ट्रिक वापरायची आहे इथे, म्हणजे लवकर कांदा सॉफ्ट होतो. इथे आपण वापरतोय मीठ, त्याने काय होतं भाजी ही चविष्ट होते, शिवाय कांदाही लवकर सॉफ्ट होतो. तर मी ते एक चम्मच मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी वापरते, आपल्याला घालायचे हळद. हळद मी घालणार आहे इथे एक दोन चिमूटभर अंदाजे, हे बघू शकता थ्री फोर चम्मच हळद. कांदा आता परतून घेऊया, टमाटर आणि कांदा. आता आपण घालतोय इथे तिखटासाठी, म्हणजे आपल्याला तिखट किती पाहिजे अंदाजे, तर मी ते आमचा घाटी मसाला वापरणार आहे, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तर इथे घालते मी कांदा लसूण मसाला, हा बघू शकता एक चमच. त्याने कलर एवढा सुंदर येतो आणि शिवाय मस्त असा आपला वालाची जी सुकी भाजी आहे लपतपीत अशी आपण बनवतोय, थोडीशी रसदार, एकदम छान आणि टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आमचा मसाला. कांदा आणि आपला टमाटर सॉफ्ट होतोय, बघू शकता मसाले भाजले जात आहेत. इथे मी घालते कस्तुरी मेथी, हे ऑप्शनल आहे, घातली तरी नाही घातली तरी चालेल. मी एक चम्मच घातली, बारीक करून घेतलेली.
हे बघू शकता मस्त असा मसाला आपला तयार होत आलाय. इथे आपण थोडासा घालतोय घाटी मसाला घातल्यामुळे आता फक्त आपल्याला इथे घालायचा आहे गरम मसाला. गरम मसाला मी घालते अर्धा चमच. सर्व मसाले घरी बनवलेले आहेत, सर्व व्हिडिओज तुम्ही पाहू शकता माझे, तिथे सगळे मी होममेड रेसिपी बनवलेल्या वापरते घरच्या घरी मसाले. हे बघा, त्याने भाजी एवढी सुंदर बनते आणि खूप सुंदर बनते. मसाला मस्त असा तेल सोडायला लागलाय, बघू शकता आहे ना सुंदर असा मसाला. आता काय करायचं, ह्याच मसाल्यात आपल्याला जे वाल आहेत आपण सोलून घेतलेले मोड आलेले वाल घरगुती, ते आपण याच्यामध्ये घालून घेतोय. हे बघू शकता मस्तच. आहा, भाकरी बरोबर वालाची भाजी खायला एवढी सुंदर लागते आणि जबरदस्त टेस्ट. घाटी मसाल्यात बनवल्यामुळे त्याचा टेस्ट आहे तो अगदी म्हणतात ना चारपट बोलला तरी हरकत नाही, एवढा सुंदर वाढतो ना आणि सुरेख लागतो टेस्ट. आहा, भाजी बनवायची आता आपल्याला. ही बघू शकता मसाला घातलेला आहे सर्व, कांदा टमाटरचं हे वाटण आहे आणि त्याच्यामुळे वालाची टेस्ट एकदम जबरदस्तच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे बघू शकता काय दिसतंय मस्त वालाची भाजी. आता आपल्याला वाल शिजवायचे आहेत. आता आपल्याला वाल आहे ते शिजवायचे आहे, तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं हलकं पाणी घालूया, म्हणजे त्याने काय होईल, वाल शिजले जातील आपले. तर आपल्याला अगदी रस्सा नाही बनवायचे, अगदी लपतपीत बनवायचे आहे. तर मी ते पाणी ॲड करते. हे बघू शकता अंदाजे ग्लासच्या अंदाजे पाणी घातलेलं हे बघू शकता. बस एवढं पाणी पुरेसं आहे. आता काय करायचं आपल्याला, याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस एकदम स्लो करायचा, म्हणजे काय होतं त्याच्यावरचा जो थर आहे तेलाचा तो तसाच राहतो, उडला जात नाही. आता तेल जा गॅस फास्ट केला गॅस तर काय होतं, तेल आहे त्याच्यावरचं ते उडून जातं, म्हणजे त्याला थर येत नाही. इथे मी आता हे बघू शकता पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हे आपल्याला काय करायचं आहे, कमी गॅसवरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेत, आपण चेक करूया. इथे पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झाली. हे बघू शकता काय दिसते सुरेख आणि जबरदस्तच. वाव, हे बघू शकता आपण एकदा हलवून एक घेऊया. हे बघू शकता, बघू शकता काय मस्तच झाली ती आहे ना, मस्त अशी जबरदस्त टेस्टची अशी ही वालची भाजी, थोडीशी रस्सादार अशी लपतपीत बोलतो ना सेम तशी, अगदी सुकी नाही किंवा अगदीच पातळ नाही आणि शिजलेली आहे, त्यामुळे एवढी सुंदर दिसते आणि लागेल ही टेस्टी. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.